सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 4 मध्ये होम टू होम पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे, RPI, Rasapa, Rayat Kranti संघटना, मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रभाग क्रमांक 4 मधील मुकुंदनगर, राजीवनगर, जम्मावस्ती, जम्माचाळ, बसवंतीनगर या परिसरात होम टू होम पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी DK मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दशरथ कसबे, कार्याध्यक्ष गौतम कसबे, राजाभाऊ काकडे, अजित गायकवाड यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सुपर वॉरियर्स, बूथ प्रमुख आणि नागरिक उपस्थित होते.
सकाळी 10:30 पासून हा पदयात्रा सुरू झालं. होम टू होम भारतीय जनता पक्षाच्या ज्या गेल्या 8-10 दिवसापासून प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक नेता, प्रत्येक नगरसेवक आपापल्या प्रभागातल्या प्रत्येकाच्या घरी जाऊन भारतीय जनता पक्षाला मतदान करावं ही विनंती करण्यासाठी आणि आपल्या काल परवाच आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगून गेलं की तुम्ही प्रत्येकाच्या घरी जावा आणि नमस्कार मोदीचा नमस्कार सांगा आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला जास्तीत जास्त मतांनी निवडून आणावं आणि म्हणजेच या देशाचा विकास करण्यासाठी या देशाची चाललेली या 10 वर्षामध्ये प्रगती बघितलं असता पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाचे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी राम सातपुते यांना पाठवण्यासाठी या भागातील सगळे कार्यकर्ते आमच्या पाठीमागे राहून आज एवढ्या उन्हातही आमच्या सोबत राहिलं आणि आज घरोघरी जायचा प्रचार केला आणि परत संध्याकाळी होणार आहे.
आज रामभाऊ सातपुते यांचा प्रचार मालकाच्या उपस्थितीमध्ये पार पाडलेला आहोत आणि आज या प्रचारात प्रमुख उपस्थित म्हणून आमचे भाऊ अजितभाऊ गायकवाड, या भागातील आमचे नगरसेवका जयश्री काकडेचे पती आमचे राजाभाऊ काकडे, माझे लहान भाऊ गौतम कसबे व मुकुंदनगरमधील सर्वच बंधू भगिनी व युवा DK ग्रुपचे सर्व सभासद कार्यकर्ते या सर्वांचा मनापासून आभार मानतो.